नमस्कार.
हा हा, नमस्ते, बोला.
advocate योगेश पांडे बोलतायत ना?
हो, बोलतोय सर, बोला बोला बोला.
हा नमस्कार, मी उमेश धोंगडे बोलतोय bakharlive मधून.
नमस्ते. हो, बोला सर.
येस. सुरुवातीला खरं तर तुमचं खूप अभिनंदन, कारण कालच उच्च न्यायालयाचा निकाल आला आणि महाराष्ट्रातल्या तमाम ऊस उत्पादक शेतकऱ्यांना प्रचंड दिलासा देणारा निर्णय हायकोर्टाने घेतला आणि अर्थात त्याच्यासाठीचा सगळा पाठपुरावा आपण केला.
हो, धन्यवाद धन्यवाद. हो. हम्म. नाही नाही, असं काही नाही, पण ठीक आहे ठीक आहे. हो हो हो. त्याच्यामध्ये सर्वांचं श्रेय आहे त्याच्यामध्ये, माझ्या एकट्याचं काही असं हे नाही.
हो,
राजू शेट्टी साहेबांपासून सर्व शेतकऱ्याचं आशीर्वाद आहे आणि सर्वांचं.
खरंय, खरंय. पण हा निर्णय, हा नेमका जो लढा गेली 3 वर्ष मला वाटतं तुम्ही लढत होतात, तो नेमका निर्णय काय झाला आणि त्याचा शेतकऱ्यांना कसा फायदा होईल?
हो. नाही, मुळामध्ये यामध्ये काय झालं की 21/2/2022 रोजी राज्य सरकारने एक अचानक एक परिपत्रक काढलं, ज्यामध्ये ऊसाची FRP 2 तुकड्यात द्यायचा त्यांनी त्याच्यामध्ये व्यवस्था केली त्या नवीन आदेशानुसार. आणि याचा परिणाम असा झाला की साखर कारखान्याचे पूर्वी ऊस गाळप झाल्यापासून 14 दिवसामध्ये रक्कम द्यायची असायची, तर त्याच्यामध्ये त्यांनी काय केलं की 10% रिकव्हरीच्या आधारे पैसे द्यायचे, त्याच्यातनं पूर्ण तोडणी वाहतूक कपात करून घ्यायची आणि उर्वरित रक्कम जी द्यायची आहे, समजा आता कोल्हापुरात 13% 12% रिकव्हरी असेल तर वरचे 2% 700 रुपये ते हंगाम संपल्यावरती मग कधी मिळतील काय मिळतील, तर असा तो प्रकार होता, ज्यामुळे लोकांना पैसे, आणि हे 3 वर्ष सुरू होतं.
हं, हं. Okay, okay.
तर ज्यावेळेस हा परिपत्रक काढलं तर दुसऱ्याच दिवशी आम्ही त्याला त्याची हरकत घेतली, त्याची सरकारकडं, राज्य सरकारकडं आम्ही तक्रार केली, चुकीचा आदेश आहे. मग मात्र त्यावर सरकारने काही फारसं काही त्याच्यावर प्रतिसाद नाही दिला. मात्र तो त्याच वर्षीमध्ये माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांनी मला वाटतं नोव्हेंबर महिन्यामध्ये 29/11/2022 रोजी सह्याद्री अतिथीगृहामध्ये एक बैठक बोलवली.
हं, हं,
त्यामध्ये माननीय मुख्यमंत्री त्यावेळेस एकनाथ शिंदे साहेब, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब सगळे हजर होते, इतर मंत्री होते, साखर आयुक्त होते, आणि सर्वांनी त्या बैठकीत मान्य केलं की हे परिपत्रक चुकीचं आहे.
हं,
आता हे परिपत्रक काढलं त्यावेळेस सत्तेमध्ये दुसरं सरकार होतं आणि आता दुसरं सरकार होतं, त्यांनी मान्य केलं, ते परिपत्रक आम्ही मागे घेतोय असा तिथं बैठकीत ठराव देखील झाला.
हं, हं,
आणि नेमकं ह्याची मिनिट सुद्धा आम्ही मागवले त्याच वेळेस आणि ते मिनिट्स आम्हाला मिळाले. त्यामुळं मग तरी सुद्धा FRP 2 तुकडे सुरूच होते आणि त्या आमची याचिका होती.
हं,
तर मग शेट्टी साहेबांनी बऱ्याच वेळेस सरकारला सांगितलं की अहो तुमचं ते परिपत्रक रद्द झालंय, कारखाना तुम्ही सूचना द्या की एक रक्कम FRP दिली पाहिजे. मात्र त्याला काय कारण आहे काय नाही, तर 3 वर्ष झाले तर सलग हे सुरू होतं.
हं,
आणि मध्यंतर दरम्यानच्या काळामध्ये हायकोर्टामध्ये मी मॅटर चालू होतं, केस होती, पण ती सुनावणी लागतच नव्हती ती.
हं,
तर शेट्टी साहेबांनी अखेर म्हणजे कंटाळून त्यांनी मुख्य न्यायमूर्ती भारत सरकारचे म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचे त्यांना पत्र लिहिलं.
हं,
त्यावेळेस त्यांनी सांगितलं न्यायमूर्तींचा सुद्धा पगार 3 तुकड्यात घ्या, तर आमचे जर ऊसाचे पैसे, आणि त्यांनी तसंच यांना सुद्धा पत्र लिहिलं राज्याच्या मुख्य न्यायमूर्तींना की माझी याचिका सुनावलेला काय येत नाहीये, मला साहेब पांडे साहेब हे का आपल्याला लागत, मी प्रयत्न करतोय, मात्र त्याला आता मी काय करणार म्हटलं साहेब असं करू नाही. तर मी त्यांना सांगितलं की मी सुद्धा ह्याच्यातनं माझं वकील उत्तर काढून घेतो, तुम्ही मी म्हणजे मी हतबल झालो साहेब म्हटलं, आता काही करू शकत नाही.
हं. बरं.
मात्र साहेबांच्या पत्राचा परिणाम झाला की त्यानंतर कोर्टाने कडक त्याची दखल घेतली. मला साहेबांना फोन आला रजिस्ट्रार जनरल हायकोर्टांचा त्यांच्या कार्यालयामधनं की तुमच्या वकिलांना भेटायला पाठवा. मला बोलवलं त्यांनी त्यांच्या असिस्टंट रजिस्ट्रारनी. मी त्यांना सगळं समजून सांगितलं की या याचिकेतला एकच मुद्दा आहे की राज्य सरकारला असे दोन तुकडे करायचा अधिकार आहे किंवा नाही, इतकंच सोपी याचिका आहे म्हटलं ही.
हं.
आणि आमचं म्हणणं आहे की केंद्र सरकारचा जो कायदा आहे तोच कायदा तो श्रेष्ठ ठरेल. सोपा विषय, तासाभर संपणारा विषय होता तो फार तर फार, मात्र त्याला इतकं वेळ लावलं.
हं.
आणि त्यानंतर मग याचिकेची ताबडतोब लिस्टिंग झालं मॅटरचं. माननीय खंडपीठ जे होतं श्री गिरीश कुलकर्णी आणि अद्वैत चेतना साहेबांच्या पुढं, त्या कोर्टाने सांगितलं की आम्ही ही याचिका दैनंदिन ऐकणार आहे. पहिल्या दिवशी सुरू झालं आर्ग्युमेंट आणि या याचिकेच्या सुनावणीच्या वेळेस तर आम्ही सगळे आमची बाजू मांडली आणि मग साहेबांनी मला ते पाठवलं, अहो म्हणे पांडे साहेब आपण ते सरकारने तर मान्य केलेलं आहे की हा परिपत्रक चुकीचं आहे, मग राहिलं काय म्हणे या निकालामध्ये सरकारचं कोर्टाला तुम्ही दाखवा हे सगळं. मी कोर्टाला दाखवलं तर कोर्टाने मग तुम्हाला आठवतं का त्यावेळेस करंट ताशेरे ओढले, तर सरकारने त्याच्यामध्ये उलट शपथपत्र दाखल केलं की आम्हाला समीक्षा करायची आहे.
हो, हो.
तर कोर्टाने त्यावेळेस अक्षरशः डोक्याला हात लावून सांगितलं की तुमचा कारभार असा चालतो का, जर मुख्यमंत्री सारख्या पदावर माणसाने निर्णय घेतला आहे, जिथं इतर मंत्री हजर आहे की हे परिपत्रक चुकीचं आहे आणि अधिकारी म्हणताय की आम्हाला याची समीक्षा करायची, हे कुठलं प्रकारचं राज्य चाललंय सगळं, म्हणजे हे रेकॉर्डवरती म्हणजे अतिशयोक्ती बोलत नाही मी असं सगळं.
हो. हं. पण योगेशजी मला सांगा की हा जो निर्णय आहे त्याचे काय परिणाम होतील नेमके आता?
हो नाही, याचे परिणाम बघा कसं आहे की मुळामध्ये कायदा जो होता 14 दिवसाचा आणि या 3 वर्षामध्ये चुकीच्या परिपत्रकामुळे शेतकऱ्यांना जी रक्कम आहे ती वेळेत मिळालेली नाही, त्यामध्ये शेतकऱ्यांचं व्याज बुडालेलं आहे यामध्ये. आता हा जो आकडेवारी आहे ही फार मोठी आकडेवारी जाईल. माझ्या हिशोबाने ही आकडेवारी कमीत कमी 3,000 ते 5,000 कोटीच्या पुढे जाऊ शकते, कारण वर्षाला आपल्या इथं 32,000 ते 33,000 कोटी ऊस उत्पादकांना पेमेंट जातो ऊसाचं, आणि ही रक्कम जर 14 दिवसात दिली गेली नसेल वेळेच्या वेळेमध्ये, आणि ह्या परिपत्रकामुळे, ह्या चुकीच्या परिपत्रकामुळे जर त्या, आणि काय होतं याच्यामध्ये की तो दिसत नाही ती आकडेवारी आउटस्टँडिंग ड्यूजमध्ये, त्यामुळं हे खूप गंभीर आहे.
हो. हं. हं. बरोबर. बरोबर.
आणि ह्याचा परिणाम आता असा होणार आहे की माननीय शेट्टी साहेब 2-3 दिवसामध्ये आयुक्तांकडे मागणी करणार आहे की पूर्ण 3 वर्षाचा आता हिशोब व्हावा, पूर्ण फेर हिशोब, आणि जो न्याय मिळावा शेतकऱ्यांना.
हं.
चुकीच्या परिपत्रकामुळे आमच्यावर जो अन्याय झालाय, जी रक्कम मिळायला पाहिजे, आणि तर त्यामुळं हे होईल. आणि बघूया.
त्याच्यामध्ये योगेशजी माझा प्रश्न असा होता याच्यामध्ये एकूण महाराष्ट्रात किती सहकारी साखर कारखाने सुरू आहेत म्हणजे, आणि खाजगी किती आहेत?
हा, हो
खाजगीला सुद्धा हे लागू असेल ना?
हो, सर्वांना ऊस प्रत्येक कारखान्यांना हे लागू आहे.
आता उदाहरणार्थ महाराष्ट्रामध्ये यावर्षी आता जो
हो, 200, आता बघा जवळपास 200 कारखाने जे की निम्मे सहकारी आणि निम्मे खाजगी आहे. आता मुळामध्ये कसं आहे की ज्यांची रिकव्हरी 10%च्या वर आहे त्या कारखान्यांना ते याचा फटका बसणार आहे, कारण त्यांनी या परिपत्रकाच्या आधारे 2 तुकडे केले FRPचे, तर त्याच्यामध्ये त्यांना मात्र व्याजासकट ही रक्कम देणं भाग पडेल.
हं, हं. म्हणजे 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 मला असं म्हणायचं की समजा एखाद्या कारखान्यानं जर त्या वर्षीचा दर समजा टनाला 3,000 रुपये जाहीर केला असेल आणि केंद्र सरकारची दरवर्षीची FRPची रक्कम ठरलेली असते, समजा ती या वर्षीची समजा 2,600 रुपये असेल, तर त्यांना पहिला हप्ता 2,600 देणं हे क्रमप्राप्त आहे नियमानुसार आता.
आणि हो बोला. हो, बरोबर. हो हो हो, याच्यामध्ये कसं आहे बरं का, की काय व्हायचं, कारखान्यांनी जी रिकव्हरी आहे ती आपल्याकडे एक परंपरा आणि एक प्रथा आहे मागच्या 50-60 वर्षापासून की मागील वर्षाच्या हंगामाची जी रिकव्हरी असते त्या आधारे FRPचा हिशोब केला जातो.
हं, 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 हं. बरोबर.
आता ह्याचा फार मोठा इतिहास आहे, हे आम्ही कोर्टात सगळं, आणि त्याच्यामध्ये कुणाने आक्षेप नव्हता, मात्र सरकारनी असं का परिपत्रक काढलं हे फार मोठं कोडं आहे.
पण तुम्हाला तुम्हाला असं म्हणायचं का की हे सहकारी साखर कारखाना किंवा एकूणच कारखानदारांच्या सोयीसाठी केलेलं होतं?
नक्कीच यामध्ये सांगायचं म्हणजे खात्रीशीर हळूहळू शेतकऱ्यांचं आता जे आहे आंदोलन किंवा जो दबाव ढिला पडत चालला. तुम्ही जर एक बघितलं जे पूर्वी 8.5% बेस धरून FRP ठरवली जायची, तो 9.5% केला, तो नंतर 10.25% केला, 10.5% पण आणला.
हं. हो, हो.
यामध्ये कमीत कमी 300 ते 500 रुपये टनाला फरक पडतो फक्त टक्केवारीच्या हिशोबामध्ये.
म्हणजे
आणि ते दोन, हो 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 हो, म्हणजे काय होतं की जो हिशोब काढतो ना FRPचा, यांनी फार त्याच्यामध्ये म्हणजे शेतकऱ्यांना इतकं सोयीस्कर, इकडं एका बाजूला सरकार काय दाखवतं की आम्ही FRP ची रक्कम वाढवली दरवर्षी, म्हणजे 2000ची 2400 केली, 2200 2400ची 2800, 2700, 2900, 3000 वर नेली, आम्ही रेट वाढवतो, पण तुम्ही खालचा बेस वाढवताय ना, त्याचं लक्ष देत नाहीये.
10.5% रिकव्हरी, 10.5% रिकव्हरी म्हणताय ना तुम्ही? हं, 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 हं.
या बेसमुळं शेतकऱ्यांना आणि त्यामध्ये पुन्हा हे दोन तुकडे.
बरोबर, बरोबर. पण योगेशजी, मुळामध्ये हा जो FRP दोन तुकड्यात द्यायचा जो निर्णय होता, तो केंद्र सरकारच्या कायद्याच्या किंवा निर्णयाच्या विरोधात जाऊन कुठल्या कोणी उद्धव ठाकरेच्या सरकारनी, उद्धव ठाकरे ज्यावेळी मुख्यमंत्री होते त्याच सरकारमध्ये घेतला होता की एकनाथ शिंदेच्या सरकारने?
हो हो, नाही नाही, हा निर्णय घेतला माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या, आणि 100% उद्धवजी ठाकरे साहेब असं त्यांची दिशाभूल करून हा निर्णय घेण्यात आला आहे. कारण ते असं कुठल्याही एक व्यक्ती असा निर्णय कसा गेला, म्हणजे केंद्राच्या हे अधिकाऱ्यांना हाताशी धरून काही ठराविक इंटरेस्टेड लोकांनी, आता तुम्ही मी कुणाचं नाव घेत नाही याच्यामध्ये, परंतु ते त्यांचा स्वार्थ बघितलं की शेतकऱ्यांना कसं, आणि त्या आधारे ह्या एक ढकलून टाकला हा निर्णय.
हं.
मुळामध्ये केंद्र सरकारचा कायदा आहे, sugarcane control order section 3A मध्ये क्लिअर कट लिहिलेलं आहे की ऊसाची FRP, आणि हेच सगळं निकालामध्ये माननीय खंडपीठाने घेतलंय. खंडपीठाने सांगितलं की यामध्ये कुणालाही केंद्र सरकारचा कायदा त्याला हे करायची, मोडतोड करायचा अधिकार नाहीये कुणाला, राज्य सरकारला नाही, कुणालाही नाही. यामध्ये जो केंद्र सरकारचा याला सर्वोच्च अधिकार हे पार्लिमेंटला आहे, जे काही बदल करत ते पार्लिमेंट करेल, म्हणजे संसद करेल.
हं. बरोबर. बरं. योगेशजी, तुम्हाला एक शेवटचा प्रश्न होता. तो म्हणजे तुम्ही म्हटला जसं की हा पार्लमेंटचा कायदा आहे, राज्य सरकारनं ती अंमलबजावणी करत होतं.
हो सर. हो हो हो
मात्र उद्धव ठाकरेंच्या कारकिर्दीमध्ये तो दोन तुकड्यामध्ये करायचा निर्णय झाला.
हो हो हो
हे सगळं झालं, तुम्ही आता त्याला चॅलेंज केलं, तुमच्या सरकार निकाल हायकोर्टाने दिला, शेतकऱ्यांना, ऊस उत्पादक शेतकऱ्यांना त्याचा खूप फायदा होईल.
हो
ही एक बाजू झाली. पण दुसरी बाजू जे कारखानदार आहेत, खाजगी असतील किंवा सहकारी असतील, त्यांना प्रत्यक्ष प्रॅक्टिकली व्यावहारिक दृष्टीनं हा कारखाना चालवताना बिलं देणं खरोखरच FRP एवढी मोठी रक्कम एक रकमी देणं शक्य होईल का?
हो. नाही, एक सांगू का तुम्हाला की ह्याचं आहे ना, एक बसून पूर्णपणे मला एक सांगा, जर साखर कारखाने परवडले नसती तर आज महाराष्ट्रामध्ये एकही, पश्चिम महाराष्ट्रामध्ये एकही जागा शिल्लक नाही की जिथं तुम्ही कारखाना काढू शकता. एक दुसरी गोष्ट, तुम्ही जर उत्पादन क्षमता जे टने, जे कारखान्याची जी कॅपॅसिटी आहे ना, गाळप क्षमता, जर तुम्हाला परवडतं मग तुम्ही गाळप म्हणजे एक कारखाना पाच पाच कारखान्याच्या क्षमतेनुसार वाढ झाली आहे.
हं, हं, हं.
आणि हे जे म्हणता ना की म्हणजे आपलं ते रडायचं सोंग आणणं, याचं तुम्ही खरोखर सांगतो मी की एक तुम्ही IIT सारख्या संस्था किंवा एक कमिटी अपॉइंट करून असं तुम्ही खरोखर सर्वेक्षण करा की किती परवडतं, आणि शेतकरी सुद्धा तुमच्याला सहकार्य करतील.
हं.
मात्र खोटंपणा करून मला सांगा, बाय प्रोडक्टचे पैसे आहेत, इथेनॉल मधले पैसे, ऊसाचा एक एक
अच्छा, म्हणजे तुम्हाला थोडक्यात असं म्हणायचं योगीजी की खरोखरच एक रकमी FRP आता कोर्टाच्या निर्णयाप्रमाणे देणं शक्य होतं, आधी शक्य होतं, पण ते देत नव्हते.
बिलकुल परवडतं. हो, काही कारखाने देतात ना, काही कारखान्यांनी दिले ना, आता मी दालमियाने दिलंय, अशा इतर अनेक कारखाने त्यांनी दिले ना पैसे त्यांनी.
हं.
फार आता गुजरातमध्ये बघा काही कारखाने दिलेले, इतर ठिकाणी दिले.
हं, हं.
मग इथं काही कारखाने काय होतं हे सगळं.
हं. तुम्ही आता बरं झालं हा विषय काढला, म्हणजे हा FRPचा जो कायदा आहे तो देशभर सगळ्याच राज्यांना लागू आहे.
हो, सगळ्यांनाच लागू आहे.
मग उत्तर कर्नाटक, उत्तर प्रदेश, गुजरात या राज्यांमध्ये अशा पद्धतीनं एक रकमी देतात का?
महाराष्ट्र काय देशाभर थोडी आहे महाराष्ट्र, सगळीकडं सगळीकडं सगळीकडं. हो हो, त्याच्यामध्ये उलट आता UP मध्ये SAP म्हणजे FRP plus त्याच्या वरचा SAP राज्य सरकार डिक्लेअर करतं. FRP म्हणजे काय माहिती का, किमान आधारभूत किमान रक्कम द्यायची, किमान कमीत कमी ही रक्कम दिलीच गेली पाहिजे, असा हा कायदा आहे.
बरोबर, बरोबर.
वरती तुम्हाला मग त्याच्यामध्ये पुन्हा
म्हणजे आपल्याकडं थोडक्यात महाराष्ट्रातच तो कायदा पाळला जात नव्हता.
नाही नाही, त्याच्यामध्ये आणखीन एक आहे, याच्याकडे कुणाचं लक्ष नाही. तुम्ही सुद्धा पत्रकारांनी याच्यात लक्ष दिलं पाहिजे की महाराष्ट्रामध्ये RSF केला होता कायदा, म्हणजे रेव्हेन्यू शेअरिंग फॉर्म्युला, म्हणजे पदार्थामध्ये सुद्धा शेतकऱ्यांना वाटा द्यायचा सुद्धा यांनी कायदा केला.
बरं.
त्याचं 3 वर्ष झाले, त्याचा हिशोब सुद्धा नाही, त्याचा काही एक पैसा
हं. जसं तुम्ही ते उत्तर प्रदेशाचं SSP सांगताय तसं आपलं होतं.
RSF, हो Correct.
RSF.
त्यांचा SFचा आपल्याकडे RSF होता, रेव्होल्युशन.
बरं, बरं.
बघा तुम्हाला आठवत पण असेल. आणि आणखीन एक महत्वाचा मुद्दा आहे, तो कधीतरी नंतर घ्या, की जे तोडणी वाहतूक खर्च आहे, मला सांगा दोन कारखान्यामध्ये काहीतरी त्याच्यामध्ये कुठेतरी बॅलन्स पाहिजे ना तोडणी वाहतुकीच्या खर्चामध्ये.
हो, हो, हो. हं. बरोबर, बरोबर.
काही कारखान्यांची 1200, 1400, काहींची 700, काहींची, म्हणजे ज्याला कुठल्याही प्रकारचं फार भयंकर आहे. म्हणजे कसं आहे, आता मी बोलू नये, म्हणजे हे फार म्हणजे मी आता फक्त कायद्यानुसार बोललं पाहिजे मी, परंतु जर तुम्ही वास्तविकता बघितली, यामध्ये इतका मोठा अनागोंदी प्रकार आहे आणि खूप मोठं हे शोषण करणार.
पण योगेशजी, तुम्ही म्हणता ते अगदी खरं आहे. एकूण सहकारी साखर कारखानदारी, एकूण खाजगी सहकारी साखर खाजगी कारखानदारी हा मोठा विषय आहे, शेतकऱ्यांशी खूप संबंधित. आपण कधीतरी सविस्तरपणे याचा एक छान बोलता येईल आपल्याला.
नक्की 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 नक्की.
पण आज तुम्ही आम्हाला वेळ दिलात, कमी वेळात तुम्ही बोललात आणि तुम्ही जे काही कोर्टामध्ये वकील म्हणून, शेतकरी संघटनेचे नेते म्हणून, कार्यकर्ते म्हणून ही जी काही भूमिका पार पाडली, तर त्याबद्दल तुमच्या मनापासून आभार.
नाही, नाही.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.